वंदनाही तुझ्या प्रेरणेने दिशा मुक्तदायी. छत्रपती शिवाजी महाराज की. तुमचं आमचं नातं काय?
जय जिजाऊ, जय शिवराय.
कोण आला रे, कोण आला?
महाराष्ट्राचा वाघ आला.
कोण आला रे, कोण आला?
महाराष्ट्राचा वाघ आला.
कोण म्हणतं देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
कोण म्हणतं देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
जय जिजाऊ.
जय शिवराय.
जय जिजाऊ.
जय शिवराय.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
चला, समाज बांधवांना विनंती, आपण कृपया पटपट समोर यायचे. चला पटकन चालत आलेले समाज बांधवांना विनंती, चला पटपट चालत चला.
दिवेगव्हाण गावातल्या लोकांना विनंती की जे लोक गावामध्ये थांबलेले आहेत, जी लोक विठ्ठल रुक्मिणीच्या मंदिरात थांबलेली आहेत, त्यांना विनंती की मनोज जरांगे पाटलांचं भाषण सुरू होणार आहे, तरी सर्वांनी लवकरात लवकर स्टेज पशी यायचंय.
आज दिवेगव्हाण या गावी मराठा समाजासाठी आपल्या सर्वांचे मराठा योद्धा जरांगे पाटील यांचं स्वागत आपण करमाळा तालुक्याच्या वतीने इथं करतोय. खरं तर हे आपल्यासाठी भाग्याचा क्षण आहे की ते आपल्यामध्ये उपस्थित आहेत. आज आपल्याला त्यांचं अनमोल मार्गदर्शन होणार आहे. आज आपण या ठिकाणी बघतो की maharashtra शासनाने जे 10% आरक्षण दिलेलं आहे, जे 2018 साली दिलं होतं आणि ते 2020 साली कॅन्सल झालं, तशाच पद्धतीचं हे तात्पुरतं आरक्षण आहे. याचा कुठलाही फायदा 10%चा आपल्याला होणार नाही. त्यामुळे समाज बांधवांनी एवढंच लक्षात ठेवायचं की आपल्याला सर्वांना जे आरक्षण घ्यायचंय ते ओबीसी मधूनच घ्यायचंय आणि 50%च्या आतूनच घ्यायचंय, कारण या 10% आरक्षणाचा आपल्याला केंद्रामध्ये कुठेही उपयोग होणार नाहीये. आता जी प्रवेश प्रक्रिया केंद्रातली चालू आहे. शिक्षणामध्ये आणि नोकरीमध्ये केंद्रातल्या जेवढ्या जागा आहेत तिथं कुठेही या 10% आरक्षणाचा उपयोग होणार नाही. आपण ज्यावेळेस ओबीसी मध्ये आरक्षण घेऊ त्याच वेळेस केंद्रामधलं जे 26% आरक्षण आहे त्याच्यामध्ये आपल्याला समाज बांधवांना नोकरीमध्ये आणि शिक्षणामध्ये आरक्षण मिळणार आहे. त्यामुळं जरांगे पाटील साहेबांची जी मागणी आहे त्याला आपण सर्वांनी पाठिंबा दिला तरच हे चांगल्या प्रकारे पुढे आरक्षण आपल्याला घेता येईल. आणि हे आरक्षण मिळवण्यासाठी जरांगे पाटील आपल्याला एक महाराष्ट्रातून अशी योद्धा भेटलेला आहे की त्या माध्यमातून आपल्याला शासनावरती दबाव निर्माण झालेला आहे आणि तो टिकवून ठेवायचा असेल तर आपण सर्वांनी एकत्र येणं गरजेचं आहे. पुन्हा एकदा करमाळा तालुका वासियांच्या वतीनं मी जरांगे पाटील साहेबांचं इथं स्वागत करतो आणि ते आल्याबद्दल आभार मानतो. Thank you.
आज खऱ्या अर्थाने दिवेगव्हाण गावाचं तालुक्यातील एक छोटंसं गाव, पण या छोट्या गावाने फार मोठं काम करून दाखवलेलं आहे. आणि ज्यावेळेस गावाची एकजूट असते त्यावेळेस अशा पद्धतीचं चांगल्या प्रकारचं काम त्यांच्याकडून होताना दिसतंय. आज संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील हे देवगण सारखे छोट्या गावामध्ये आलेले आहेत, ते केवळ देवगण गावाच्या एकजुटीमुळे. त्यामुळे देवगण गावाच्या सर्व ग्रामस्थांना करमाळा तालुक्याच्या वतीने आम्ही सलाम करतो. आणि यानंतर मनोजदादा जरांगे पाटील यांना विनंती करतो की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं.
थांबा, त्यांना एकदा एक मिनिट.
बाकीचे स्वयंसेवक सगळे खाली चला स्टेजवरती, कृपया गर्दी करू नका, माझी विनंती आहे. खाली चला पटकन सगळे, खाली चला पटकन. सर्व स्वयंसेवकांना विनंती, कृपया स्टेजवरून कृपया खाली आपण जायचे, विनंती. चला पटपट सर्व स्वयंसेवकांना आणि दिवेगव्हाणकर ग्रामस्थांना विनंती आहे, कृपया आपण खाली जायचंय.
लवकर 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 महाराज, लवकर करा लवकर.
शपथ घेतो शिवबाची आम्ही आणू तो ही क्षण. शपथ घेतो शिवबाची आम्ही आणू तो ही क्षण. ह्यांच्या छातीवरती बसून घेऊ मराठा आरक्षण. ह्यांच्या छातीवरती बसून घेऊ मराठा आरक्षण. शपथ घेतो शिवबाची आम्ही आणू तो ही क्षण. हा, शपथ घेतो शिवबाची आम्ही आणू तो ही क्षण. त्यांच्या छातीवरती बसून घेऊ मराठा आरक्षण. त्यांच्या छातीवरती बसून घेऊ मराठा आरक्षण. एक मराठा.
लाख मराठा. कृपया स्वयंसेवकांना विनंती माझी, आपण कृपया खाली जायचं पटकन सर्व स्वयंसेवक.
अरे जन्माला आलोय म्हणून कोणीही जगत, पण समाजासाठी मरायला वाघाचं काळीज लागतं. मी माझा, आम्ही आमचे, अरे यात कोणीही रमत, पण हा सकल मराठा बांधव माझा आहे आणि मी त्यांचा आहे असं म्हणायला सुद्धा वाघाचं काळीज लागतं. पैसा, बंगला, गाडी, संपत्ती
असे आले किती, असे गेले किती, असे गेले किती 100.
चला स्वयंसेवकांना विनंती, खाली चला पटकन.
यात कोणीही रमत, पण माझ्या मराठ्याच्या लेकराला शिक्षण, व्यवसाय व नोकरी या प्रत्येक ठिकाणी न्याय मिळाला तर हीच माझी खरी संपत्ती आहे असं म्हणायला वाघाचं काळीज लागतं. चालताना ठेच लागली तर कोणीही अडखळतं, पण मराठा आरक्षणासाठी उपोषण, मोर्चा, आंदोलन ही शस्त्र वापरून सरकारचा थरकाप उडवायला वाघाचं काळीज लागतं. अरे प्रत्येक जण एक दिवस मरणार आहे, हे तर जीवनाचं अंतिम सत्य आहे, पण माणूस म्हणून जगायला आणि दुसऱ्यासाठी मरायला वाघाचं काळीज लागतं. असेच वाघाचं काळीज जन्माला घेऊन आलेले संघर्ष योद्धा सन्माननीय जरांगे पाटील यांचं या ठिकाणी सहर्ष सहर्ष स्वागत.
चला स्वयंसेवकांना विनंती, कृपया आपण खाली जायचे. दिवेगव्हाण नगरीच्या वतीनं मराठा संघर्ष योद्धा आदरणीय मनोज जरांगे पाटलांचा सत्कार होतो. टाळ्यांच्या प्रचंड गजरामध्ये मनोज जरांगे पाटील यांना आपण सन्मानित करत आहोत. खरं तर दिवेगव्हाण गावानं पाठीमागील 8-10 दिवसांपूर्वी एक इतिहास त्या ठिकाणी रचलेला आहे, तो असा की
हो, खाली चला, खाली चला, सगळे स्वयंसेवक खाली चला,
हा सन्मान होतो आहे तुमचा,
खाली चला पटकन.
सर्वांना नम्र विनंती आहे, सर्वांनी खाली जाऊ.
तुमच्या कुशल नेतृत्वाचा, उत्तुंग कर्तृत्वाचा, निरपेक्ष दातृत्वाचा आणि तुमच्या असामान्य व्यक्तिमत्वाचा, आपल्या असामान्य व्यक्तिमत्वाचा, ज्यांच्या कर्तृत्वाला शिवनेरीची श्रीमंती लाभलेली आहे, ज्यांचे व्यक्तिमत्व म्हणजे रायगडाची भव्यता आहे, ज्यांचे नेतृत्व म्हणजे पुरंदरची दिव्यता आहे, असे सन्माननीय जरांगे पाटील यांचा या ठिकाणी सन्मान होत आहे.
सर्वांनी खाली चला.
बोला मॅडम.
खाली चला. सर्व स्वयंसेवकांना विनंती, कृपया स्टेजवरील सर्वांना विनंती, कृपया नावे घ्यायला लावू नका. माझी विनंती सर्वांना, दिवेगव्हाणकर गावातील सर्व युवक मित्रांना विनंती, कृपया आपण स्टेज सोडून पटकन खाली चालायचे, पटकन. सर्वांना विनंती. यानंतर व्यक्त होत आहे मराठा संघर्ष योद्धा. आपण सर्वजण खऱ्या अर्थानं ज्यांची बऱ्याच वेळापासून वाट पाहत होतो, आदरणीय टाळ्या एकदा हातवरती घ्या. टाळ्यांच्या प्रचंड गजरामध्ये मराठा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील व्यक्त होत आहे.
हिंदवी स्वराज्याचे संस्थापक राजे छत्रपती शिवराय.
याला धरा बरं एक मिनिट. ते दादाचं पेज आहे.
देवी गव्हाण गावातील जमलेल्या सर्व बांधवांना माझा मानाचा जय शिवराय. याच्यात ते प्रॉब्लेम आहे का? दोन्ही कसं करायचं? मी काय ती गेलो गावात याच्यावर काहीतरी अरे एकदा घ्या काहीतरी. काय तिघा तिघाचं बनायला मी काय सरकार आहे का? ठीक आहे, नाटक करा. गावात मंदिराच्या दर्शनाला पण जायचंय तुम्हाला, ते राहून गेलं. तुम्हाला तुम्ही ही बैठक गावात घेतली असती तर कळलं असतं, कुठं सभा होती आता. अरे काय लावलं रे? अशा खोडी आहेत मराठ्याच्या लोकांना. नेमकं बोलायच्या टायमाला काहीतरी काडी घालते. अरे तर पण ते आता हे कवा बंद होईल? मी आल्यावर बरंच दिसलं तुम्हाला लावा.
आणि त्याच्यावर टाका पाणी. झालं बरं. इथं काय तुम्हाला सभा दिलेली नव्हती, तुम्ही बैठक दिलेली होती. तुम्हाला गावात घेतल्यास तरी जमलं असतं. काय होतं, आपली संख्या गावापुरती, आपण गावाची बैठक घेतली तर समाजाची चव जात नाही. हे असलं मोकळं ग्राउंड राहिलं की चव जाते, लोकात गैरसमज जाते, पसरवणारे सुद्धा गैरसमज पसरते. आपल्या संवाद बैठकात एक बैठक असो किंवा सभा असो, ग्राउंड भरलं नाही असं झालेलंच नाही आपलं. आणि तुमच्या गावाची बैठक तुम्ही अशी पटांगणाला डोंगरात घेतल्यासारखी घेतली, तिथे किती लोक आले तरी कमीच दिसणार नाही. आपला उद्देश आपल्यासाठी महत्वाचा आहे. आपलं ध्येय आणि उद्देश मराठा समाजाला आरक्षण मिळेल. ही देशातली पहिली लढाई की 100% जिंकलेली. आपण 10% आपल्याला मान्य नाही तो भाग वेगळा आहे, कारण ते टिकणार नाहीये म्हणून. परंतु सगळे सोयऱ्यांची अंमलबजावणी राहिली, त्याबद्दलची अंमलबजावणी आचारसंहिता लागायच्या अगोदर होईल अशी अपेक्षा होती आणि त्यासाठी त्यांनी कॅबिनेट सुद्धा आचारसंहिता लागायच्या अगोदरच 12 वाजता दुपारी घेतली होती. परंतु काय झालं माहीत नाही, त्या दिवशी अंमलबजावणी झाली नाही. आता आचारसंहिता लागल्यामुळे सरकारचा डाव साधलेला आहे. आज काहीतरी पत्रकार परिषद गृहमंत्र्यांची झाली असं कळालंय मला गाडीत, काहीतरी विषय त्यांनी घेतलाय, परंतु माहीत नाही आचारसंहितेत असे काही निर्णय घेता येतात का की पुन्हा मराठ्यांनाच फसवायचं. आता काय प्रेसमध्ये झालं हेही मला आणखी माहिती नाही, परंतु मराठा समाजाविषयी आज काहीतरी चर्चा होऊन पत्रकार परिषदेत सांगण्यात आले. बांधवांनो, पुन्हा एकदा तुमच्याकडे येता येईल. तुम्हाला शब्द दिला होता म्हणून आलो नसता. उद्या राज्यव्यापी बैठक अंतरवालीत. मला आजचा दिवस पूर्ण तिथं पाहिजे होता. मी गोरखभाऊला सांगितलं होतं की शक्यतो मला 23चा दौरा नाही करता येणार, कारण तिथं आत्तापासूनच लोक मुक्कामी यायला लागले. तिकडून फोन सुरू झाले, कोणाच्या आरामाच्या व्यवस्था कुठे आहेत, तिकडचे सगळे मंगल कार्यालय फुल झाले. आजचा खरा दिवस तिथं पाहिजे होता, परंतु मी एकदा शब्द दिला तर मी मागं हटत नाही, त्यामुळे मला आपल्यापर्यंत यावं लागलं.
आणि आम्ही आलो सुद्धा. आणखीन दोन कार्यक्रम करून मला कुठल्या परिस्थितीत 12 वाजायच्या आत अंतरवालीत पोहोचायला लागते, कारण उद्याची बैठक ही राज्यव्यापी, राज्यातल्या कानाकोपऱ्यातले मराठी अंतरवाली जमायला लागले. कारण आपली सरकारनं जरी डाव साधला असला आपल्याला फसवण्याचा, तरी पुढची मराठ्यांची भूमिका काय आणि आपले 900 करोड ते 6 करोड मराठ्यांची जी सभा घ्यायची ती कुठे घ्यायची, अनेक 8-10 विषय त्या बैठकीत होणार आहेत. त्यामुळं मला जाणं अत्यंत गरजेचं आहे. तुम्ही मला थोडं समजून घ्या गावकरी, कारण आलो येणं आवश्यक होतं. त्या पद्धतीने तुमचा शब्द खाली जाऊ नये, तुमचाही परिसरात अपमानाचा मेसेज पोहोचू नये म्हणून मी सुद्धा तातडीनं आलो. आम्हाला अशा रस्त्याने आणले, आणणारा कोण होता मला नंतर दाखवा तुम्ही, आता मग सांगतो त्याला. आम्हाला सांगितलं कर्जतपासून 25 किलोमीटर कोकणून आणलंय, गाव नव्हतं मध्ये, नुसता डोंगर आणि चांगले डोक्यात केले खड्डे होते. ती गाडी पळाना, आमच्या 4-5 गाड्या तिथंच लोटून लोटी ती आणखी तिकडेच ह्यात कोणता रस्ता दाखवलाय म्हणले ही गाडी तुम्हाला न्यायला आली आम्हाला, तिला सगळा रस्ता माहिती नाही. आणि ती गाडी कुंकडून घातली, कुंकडून काढली बाहेर, काय मिळाला लागा ना आम्हाला. एक तरी इथं उशीर झाला, आणखी कर्जतला कार्यक्रम आहे, जामखेडला पण आहे, पाथर्डीला पण आहे, 3 कार्यक्रम करून मला जायचं आहे. माझी तुम्हाला फक्त एकच विनंती आहे, एकजूट राहा तुम्ही. महाराष्ट्रातल्या कोपऱ्या कोपऱ्यातल्या आणि प्रत्येक घराघरातल्या मराठ्यांना आरक्षण दिल्याशिवाय मी हटणार नाही, हे माझा शब्द आहे तुम्हाला. आता मात्र आरक्षण मिळाल्याच्या नंतर पुन्हा याच ग्राउंडवर सभा घेऊ, पुन्हा इथंच सभा घेऊ, परंतु आता मात्र मला जायला परवानगी द्या. आणखी दर्शन घ्यायचं म्हणजे त्याच्यात अर्धा घंटा जाईल. मला कुठल्याही परिस्थितीत अंतरवालीला पोहोचायचं, कारण तिथे सगळा समाज लांबपासून यायला लागला. कोकणचा विभाग असो, विदर्भाचा, खानदेशचा, पश्चिम maharashtra, मराठवाड्याचा सगळ्या कानाकोपऱ्यातून मराठी तिथे यायला लागले. बेळगावपासूनचे मराठी सुद्धा तिकडं सगळे निघाले आणि तिथं असणं आमचं आवश्यक आहे. पण आता शब्द गेला होता, शेवटी गावाला मान खाली नाही घालायला लागली पाहिजे, ही जबाबदारी सुद्धा आमच्यावर होती. सो आम्हाला समजून घ्या, एवढीच माझी विनंती की आता दर्शन घेऊन मला लवकर जाऊ द्या. धन्यवाद. जय श्री.
धन्यवाद आदरणीय.
आपलं आरक्षण आणि त्या नोंदी निघायला सुरुवात झाली. आताही पुन्हा नव्यानं जास्तीच्या नोंदी सापडायला लागल्या. मधल्या काळात एक महिन्याचा अंदाज ह्या नोंदी बंद केल्या होत्या आणि सर्टिफिकेट देणं सुद्धा सरकारनं बंद केलं होतं. का केलं होतं कोणाला माहित नाही.
परंतु त्यांनी ते बंद केलं होतं. ह्या 8 दिवसात पुन्हा सुरू झालं. मराठा समाजावर अन्याय करायचा होता की काय, त्या पाठीमागचा हेतू माहीत नाही, परंतु नोंदी मिळालेल्या असतानाही त्यांना प्रमाणपत्र दिले जात नव्हते, त्यांच्या परिवाराला सुद्धा दिले जात नव्हते. म्हणजे सरकार, याचा अर्थ असा आहे की मराठ्यांवरती अन्याय करू पाहतंय, डाव पण टाकू पाहतंय. मराठा समाज थांबतोय का हेही बघायचं काम सरकार करत. मराठ्यांवरती खोट्या केसेस करायच्या, त्यातून थांबतोय का बघायचं. मराठा समाज जर नाही थांबला तर मग द्यायचं. सरकारनं आपल्यावर या अगोदर एक डाव टाकला. आपली सगळ्या सोयऱ्यांची होत असतानाही सरकारनं केली नाही. आचारसंहितेच्या अगोदरची जी कॅबिनेट झाली ती कॅबिनेट सगळे सोयऱ्यांची अंमलबजावणी करण्यासाठी होती. म्हणजे ज्या मराठ्यांच्या नोंदी सापडल्या नाहीत त्यांना या सगळ्या सोयऱ्यांच्या कायद्याच्या माध्यमातून आरक्षणाचा लाभ द्यायचा असा विषय ठरलेला असताना शेवटी मराठ्यांच्या एकजुटीपुढं त्यांना जे सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी द्यायची नव्हती तेही त्यांनी द्यायचं ठरवलं, पण आचारसंहिता लागायच्या अगोदर. आणि त्यांनी कॅबिनेट सुद्धा बोलवले. यात मुख्यमंत्री आणि गृहमंत्र्यांशी आपलं तसं बोलणंही झालं होतं की ही कॅबिनेट आम्ही सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणीसाठी घेतोय, कारण 3 वाजता आचारसंहिता लागणार आहे. काय झालं माहीत नाही, कोण आडवं पडलं कोणी सांगू शकलं नाही, परंतु त्या कॅबिनेटमध्ये सुद्धा सरकारनं अंमलबजावणी नाही केली. मराठ्यांनी एक विषय समजून घेणं खूप गरजेचं आहे की मराठ्यांना काय द्यायचं म्हणलं तर खूप जणांचे पोट दुखते. मराठ्यांना का मिळू नये हा प्रश्न सुटायला तयार नाही. मराठ्यांनी असं काय केलंय की त्यांना त्यांचं हक्काचं मिळू द्यायचं नाही आणि कोण मिळू देत नाही हेही नाव पुढे येत नाही. जर तुम्ही कॅबिनेट सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी करण्यासाठी बोलवता आणि त्या ठिकाणी त्याची अंमलबजावणी होत नाही, हैदराबादचं गॅजेट घेतलं जात नाही, सातारा संस्थांचं गॅजेट घेतलं जात नाही, बॉम्बे गव्हर्नमेंटचं गॅजेट घेतलं जात नाही, 1984ची जनगणना घेतली जात नाही, 1901ची जनगणना घेतली जात नाही, नेमकं कोण आडवं पडतंय हेच.